धुळ्याच्या शिरपूर शहरामध्ये 49 उंट जप्त करण्यात आलेले आहेत आणि दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. गुजरातच्या कच्छमधून हे उंट गोंदियाकडे निघाले होते अशी माहिती, प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. विखरण गावाजवळ शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. इतक्या मोठ्या प्रमाणात उंट कुठे नेले जात होते, त्या उंटांचं काय करणार होते याचा पोलीस तपास सुरू आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी उंटांची तपासणी केली आहे, त्यांच्यावर औषधोपचार सध्या सुरू आहेत.
जवळपास 49 उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले 8-10 उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अपेक्षित आहे.